स्पर्श वात्सल्याचा या तनुश्री गर्भसंस्कार मेळाव्याचे नवी सांगवी येथे सत्तावीस जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलं आहे. सत्तावीस जानेवारी रोजी नवी सांगवी येथील संस्कृती लॉन, साई चौक येथे सकाळी साडेआठ ते साडेअकरा या वेळात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती तनुश्री गर्भसंस्कार मेळाव्याच्या संयोजिका डॉक्टर सुप्रिया गुगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्याचे हे सातवे वर्ष असून त्याचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या रेणुताई गावस्कर यांच्या हस्ते होईल. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभाताई मोडक, ज्येष्ठ संपादक मल्हार अरणकल्ले, अभिनेत्री नेहा हिंगे, अभिनेत्री तेजश्री वालावलकर, सौ चांदेकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यामध्ये अण्णा भारेकर, प्राजक्ता कुलकर्णी, ज्येष्ठ स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आशा संगमनेरकर, ज्येष्ठ आहारतज्ज्ञ व स्त्रीरोगतज्ञ सुनंदा रानडे यांचा गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती सुप्रिया गुगळे आणि अनिल गुगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आनंदी नातेसंबंध आणि सामाजिक बांधिलकी यावर भर देणाऱ्या या मेळाव्यात सकाळी साडेआठ वाजता रक्त तपासणी व विविध मार्गदर्शन करण्यात येणार आहे. गरोदर माता आणि त्यांच्या कुटुंबियांसह सर्वांसाठी हा कार्यक्रम निःशुल्क असणार असल्याचं गुगळे यांनी सांगितलं.
तनुश्री गर्भसंस्कारातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा तनुश्री गर्भसंस्कार स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. हे आयोजन संस्कृती लॉन्स, नवी सांगवी येथे करण्यात येईल. सत्तावीस जानेवारीला ही कार्यशाळा घेण्यात येईल. या कार्यशाळेमध्ये रेणुताई गावस्कर, त्याचबरोबर सकाळचे एडिटर जे आहेत Malhar Arankalle sir, with that Neha Hinge आणि तेजश्री वालावलकर या अभिनेत्री याच्यामध्ये येणार आहेत. मकरंद टिल्लू सरही या कार्यशाळेत असणार आहेत. विथ that main topic जो आहे या कार्यशाळेचा यावेळेसचा आहे स्पर्श वात्सल्याचा. ॲक्च्युली गर्भवती महिलेला ते वात्सल्य, तिच्या बाळाशी ती कनेक्ट होताना ते वात्सल्य ती बाळाला देत असते, पण हेच वात्सल्य या समाजामध्ये, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचवणं हे खूप गरजेचं आहे. आज आपण बघतो की हरीबरी आणि करी असा जमाना झाला आहे. प्रत्येकजण त्या स्पर्धेमागे धावत आहे, प्रत्येकजण पुढे जाण्याच्यासाठी ती एक चुरस निर्माण झालेली आणि याच्यामध्ये नकळत कुठेतरी ताण आपण घेत असतो आणि हा ताण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपण जर पोचवायचा नसेल तर त्यासाठी काहीतरी वेगळं आपल्या रुटीनमध्ये येणं, काहीतरी आपल्या बाळापर्यंत चांगल्या पद्धतीने पोचवणं हे गरजेचं आहे आणि हे पोचवण्याच्या दृष्टीने ही कार्यशाळा घेण्याचं उद्दिष्ट आहे. या कार्यशाळेमध्ये आपण हिमोग्लोबिन तपासणी मोफत करण्यात येते. विथ that या सगळ्या मार् वरिष्ठांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं. मोफत भोजनाचाही कार्यक्रम याच्यामध्ये आहे आणि थायरॉईड तपासणी आहे, व्यायामाबद्दलचं मार्गदर्शन आहे आणि काही चांगल्या गोष्टी ज्या आपल्या बाळासाठी चांगल्या विचारातनं पोचवणं हे आम्हाला यामधनं समाजापर्यंत पोचवायचं.